नमस्कार. रमा अक्षयला विचारत असते, तुमचं एवढं माझ्यावरती प्रेम आहे तर तुम्ही असं का वागता? तुम्ही माझा विचार का करत नाही आहात? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुझा विचार? प्रेम तर मी फक्त तुझ्यावरतीच केलं आणि कायम करत राहणार. मी माझ्या आयुष्यातली तुझी जागा कोणालाच देणार नाही. पण जेव्हा आपली आरोही जन्माला आली तेव्हा तू त्या लहान मुलीला टाकून निघून गेलीस आणि तेव्हाच मी माझ्या मनातील तो कोपरा कायमचा बंद केला. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो तुम्हाला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तुम्ही असं बोलताय, पण जरा तरी विचार करा, मी का खोटं बोलेन? मला काय मिळणार आहे सर्व खोटं बोलून? तेव्हा अक्षय बोलतो, रमा असं जर का काही असेल तर तू मला तेव्हाच सांगायला पाहिजे होतंस, पण तू मात्र माझ्याशी तेव्हा काहीच बोलली नाहीस आणि आता तू जे काही सांगतेस त्याच्यावरती मी विश्वास ठेवायचा? रमा तूच विचार कर, कसा विश्वास ठेवू? तेव्हा रमा बोलते, पहिल्यांदा तर मला कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला पुरावे द्यावे लागायचे नाहीत आणि आता मी एवढं तुम्हाला ओरडून ओरडून सांगते तर तुम्हाला पुरावा पाहिजे. इथेच तर कळतंय ना की तुमचा आता माझ्यावरती पहिल्यासारखा विश्वासच राहिला नाही. तेव्हा अक्षय बोलतो, विश्वासाच्या गोष्टी तू करू नकोस रमा, कारण मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा बोलते, जाऊ दे, तुमच्याशी बोलण्यात आता अर्थच उरला नाही. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावरती वादच घालायचा नाही आहे. हा विषय आता इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप करा, कारण कितीही काही झालं ना तरी तुम्ही मला समजूनच घेणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, वा, स्वतःच्या अंगाशी आलं की मात्र स्टॉप करायचा विषय, ही तर जुनीच सवय आहे ना तुझी. तेव्हा रमा बोलते, माझी जुनी सवय आहे माझी? तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेवढ्या तिथे सीमा आलेली असते आणि सीमा या दोघांना भांडताना बघून रडायला लागते. तेव्हा अक्षय आणि रमा तिच्याजवळ जातात आणि तिला म्हणतात, काय झालं? रमा बोलते, आई आई प्लीज रडू नकोस ना, आई कशाला रडतेस तू? तेव्हा लगेच मोठ्याने सीमा बोलते, तुम्ही का भांडताय दोघं? तुम्ही भांडू नका ना, तुम्ही भांडताना चांगले दिसत नाही. तेव्हा रमा बोलते, आम्ही कुठे भांडतोय, आम्ही तर सहजच असे बोलत होतो, पण तुम्हाला ते भांडण वाटलं का? बघा ना अक्षय, आपल्याला किती छान प्रकारे नाटक करता येतं, आईसुद्धा आपल्या बोलण्याला फसल्या. हे ऐकून अक्षय बोलतो, हो ना आई, अगं खरंच रमा आणि मी भांडतच नव्हतो, रमा आणि मी कसे काय भांडू? तेव्हा मात्र सीमा बोलते, खरंच खरंच तुम्ही भांडत नव्हतात? आणि ती वेड्यासारखी हसत असते. तेव्हा लगेच रमा बोलते, मला आईंकडे नीट लक्ष दिलं पाहिजे. आईंना नक्की कोणत्या गोळ्या दिल्या जातात हे मला नीट चेक केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र अक्षय सीमाला घेतो आणि तिथून निघून जातो. तेव्हा रमा स्वतःशीच बोलते, काय करू मी, मला तर कळतच नाही, पण मला शांत बसून चालणार नाही. मला काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून सगळ्याच गोष्टी सॉल्व्ह होतील. तेवढ्यात तिथे इरावती येते आणि इरावती रमाला बोलते, रमा कितीही प्रयत्न कर स्वतःच्या नवऱ्याला स्वतः बाजून फिरवण्याचा, पण कितीही काही झालं तरीसुद्धा अक्षय तुझ्या बाजूने कधीच होणार नाही अशी तयारी मी करून ठेवली आहे. रमा, तुमच्यातलं ते प्रेम कधीच संपलंय, कधीच ते अक्षयने संपवलंय, ते तो मागेच टाकून आता पुढे चालतोय. रमा, तू कितीही प्रयत्न केलास ना तरीसुद्धा आता तुला अक्षय कधीच मिळणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, असं तुम्हाला वाटतं इरावती आत्या? काय आहे ना इरावती, तू फक्त बघच आमचं प्रेम कसं जिंकतं ते. शेवटी अक्षय माझ्याकडेच येणार. ते कितीही माझ्याशी रागात बोलत असले, कितीही वाईट वागत असले तरीसुद्धा त्यांची नस आणि नस ओळखते मी, त्यामुळे मला माहिती आहे अक्षयच्या मनातील कोपरा अजूनसुद्धा रिकामा आहे आणि तो फक्त आणि फक्त माझ्यासाठीच. त्या ठिकाणी मालविका अजिबात जागा मिळवू शकतच नाही. तेव्हा मात्र मालविका मोठ्याने बोलते, रमा जास्त शहाणपणा करू नकोस. सकाळी मी तुझ्याशी जे काही वागले ते अजूनसुद्धा तुला आठवत नाही का? तेव्हा पार्वती आजी बोलते, मालविका आमच्या घरातल्या सुनेशी अशा पद्धतीने बोलायचं नाही, तुझी हिंमतच कशी झाली असं बोलायची? तेव्हा मालविका बोलते, बघितलं पार्वती आजी, तुम्ही सुद्धा माझ्या विरोधात बोलायला लागलात ना? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, गप्प बस, खरं तर नातसून म्हणून तू मला कधीच पसंत नाहीस. घरातल्यांना जोडून ठेवणं, घरातल्यांशी बोलणं चालणं हे तुला कधीच जमणार नाही. खरं सांगायचं तर या सर्व गोष्टी फक्त आणि फक्त रमालाच समजतात आणि रमाच या सर्व गोष्टी समजू शकते. त्यावेळेला रमा बोलते, पार्वती आजी अहो तिला किती हवेत उडायचं आहे ते उडू देत, स्वप्न बघायची आहेत तेवढी बघू देत, पण शेवटी नवरा आहे तो माझा आणि तो माझ्याजवळच येणार. निघ आता इथून. आणि रमा मालविकाचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर ढकलते. त्यावेळेला आरोहीसुद्धा मोठ्याने सांगते, बाबा मला ही ताई नको आहे, हिला घरातून बाहेर काढा, मला हिची गरजच वाटत नाही, कारण मला माझी काळजी घेण्यासाठी माझी आई आहे ना रमा, तीच यापुढे माझी काळजी घेईल, मला केअरटेकरची गरजच नाही आहे. हे ऐकताच अक्षय बोलतो, खरंच खरंच आरोही तुला असं वाटतं तुझी आई तुझी काळजी घेईल? तेव्हा आरोही म्हणते, हो मला पूर्णपणे खात्री आहे.
माझी आई माझी काळजी नक्कीच घेणार. हे ऐकताच अक्षय बोलतो, ठीक आहे मग, सॉरी मालविका, पण तुझी या घरात जागा नाही. तेव्हा लगेच मालविका बोलते, पण आपलं तर लग्न ठरलं आहे ना? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, आपलं लग्न वगैरे काही ठरलेलं नाही. मी फक्त लग्नासाठी तयार झालो तेही फक्त आणि फक्त इरावती आत्याच्या शब्दावरून, नाहीतर तुझ्याशी लग्न मी कधीच केलं नसतं. तेव्हा रमा बोलते, ऐकलं नाहीस का? अक्षय तुझ्याशीच काय कोणत्याच मुलीशी लग्न करणार नाही आणि तू आत्ताच्या आत्ता इथून बाहेरच पडायचं. तेव्हा पार्वती आजी स्वतः मालविकाचा हात धरते आणि मालविकाला फरफटत घराबाहेर काढते. मालविका चांगलीच तोंडावर आपटलेली असते. मालविका मोठ्याने बोलते, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही योग्य करताय, पण मी तुम्हाला जिंकू देणार नाही. तुम्ही आता फक्त बघा तुमची कशी अवस्था करते ती. मी शांतच बसू शकत नाही आणि कितीही काही झालं ना तरीसुद्धा मला आता या गोष्टीसाठी खूप त्रास होतोय आणि मला आता या विषयावरती अजिबात बोलायचं नाही. आणि शेवटी पार्वती आजी मालविकाच्या तोंडावरती दरवाजा बंद करते. त्यावेळेला मालविका खूपच चिडलेली असते. मालविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, काय करू मी? मला असं वाटलं होतं यांच्याशी लग्न होईल आणि माझं लाईफ चांगल्या पद्धतीने मला जगता येईल, पण नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालविकाला घराबाहेर काढून रमा आणि पार्वती आजीने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.